नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत कुरजड या गावचे प्रगतिशील शेतकरी श्री संतोषजी बोरकर यांच्या शेतामध्ये. यांनी झायडेक्स कंपनीचे Zytonic गोधन या उत्पादनाचे शेणखतावरती उपचारण केले. त्यानंतर त्यांना शेणखतावरती काय बदल दिसून आला, आपण त्यांच्याकडून त्यांचे अनुभव जाणून घेऊया. नमस्कार जी.
नमस्कार नमस्कार. माझे नाव संतोष लक्ष्मणराव बोरकर, कुरजडी जामठा. आम्हाला खुशाल भाऊनी सांगितलं या Zytonic अ, गोधनबद्दल. तर अ, जवळपास जानेवारी महिन्याच्या म, पहिल्या वीकमध्ये मी ते जवळपास तीन ट्रॉली शेणखतावर अ, त्याचा प्रयोग केला आणि खुशाल भाऊनी इथे स्वतः येऊन त्यांना प्रायोगिक तत्वावर त्यांनी करून दिलं ते. अ, स्वतः त्यांनी मेहनत घेतली. चाळीस दिवस ते शेणखत मी अ, झाकून ठेवलं, मल्चिंग केलं प पॉलीनं आणि चाळीस दिवसानंतर अ, त्याचा असा उत्कृष्ट रिझल्ट आला. हे खत एवढं सुंदर दिसलं आहे का याच्यामुळं बुरशी, हुमणी, दुर्गंध हा काहीच अ, दिसून नाही राहिला. आणि माझं हे पहिलं वर्ष असल्याच्यानं मला तर खूपच सुंदर रिझल्ट वाटून राहिला आणि ह्या- याचा प्रयोग आपण सर्व शेतकऱ्यांनी करावा असं माझं म्हणणं आहे.
तरी बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांना किती चांगल्या प्रकारे या Zytonic गोधन उत्पादनाचा अनुभव आलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे Zytonic गोधन या उत्पादनाचे उपचारण करून शत्रुबुरशीविरहित, हुमणी अळीविरहित शेणखत तयार करून तुमच्या उत्पादनामध्ये वाढ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद सर.
नमस्कार.